आज मी तुम्हाला झटपट असे केळाच्या गोड पुऱ्या बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही पिकलेली तीन केळं घेतलेली आहेत. तर ह्यांना काय करते मी सोलून घेते. वाडगं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये काढून घेते आणि हे हाताने मी कुस्करून घेणार आहे. दोन चमचा बारीक रवा, विलायची पावडर, थोडंसं टाकायचं मीठ आणि ह्यात टाकायचे आपल्याला गव्हाचं पीठ आणि त्यात टाकायचे गूळ. आता हे काय करायचं माहिती आहे का, हातानं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला बघा ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर थोडा सुद्धा करायचा नाही. ह्या केळाच्या ह्याच्यामध्येच हे चांगलं मिक्स झालं पाहिजे आणि घट्ट असं पीठ झालं पाहिजे. मस्त असं बघा मळून घेतलेलं आहे, एकदम घट्ट असं मळलेलं आहे. थोडं तेलाची धार टाकायची आणि एकदा चांगलं मळून घ्यायचं. पाच ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. आता आपण ह्याचे गोळे करून घेऊया. मी अशा गोळ्या करून घेतलेल्या आहेत त्या आणि आता मी लाटून घेते. लाटून घेतलेत बघा. तेल बघा गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं आपल्याला गरम पाहिजे. ते चांगलं गरम झालेलं आहे बघा, त्यात आपण सोडून घेऊया. आता मी थोडीशी मोठीच बनवली होती, छोट्या छोट्या जर बनवल्या का नाही तर दोन तीन जरी अशा टाकल्या तरी चालतात. आणि एकदम जर तुम्ही अशी मोठी चपात्यासारखी लाटली का नाही आणि का छोट्या झाकणानं वगैरे ग्लासाच्या वगैरे केली का नाही तरी पण चालू शकते. मस्त अशी, जास्त पण आपल्याला लाल भडक अशी करायची नाही आहे. असा कलर आला का नाही की काढून घ्यायची. हे बघा मस्त झालेली आहे बघा दोन्ही साईडनं छान असे आणि टमटमीत बघा फुगलेली आहे. तेलकट वगैरे होत नाही, त्यासाठी ना त्यामध्ये रवा टाकायचा थोडासा आणि पाण्याचा वापर करायचा नाही की ते टम फुगली बघा.